गणरायाच्या आगमनाने अवघ्या जगभरातील गणेश भक्त आज मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी भक्तिभावाने गणेशाची आराधना करतायत. माझ्याही कुटुंबात माझ्या सर्वच कुटुंबियातील सर्वांनी मिळून आज गणरायाची विधिवत या ठिकाणी प्रतिष्ठापना केली. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये आम्ही सर्वांनीच गणेशाची पूजा अर्चा या ठिकाणी केली आणि गणरायाला हे साकडं घातलं की संबंध देशाला, आपल्या नागरिकांना, आपल्या जनतेला, बळीराजाला, सर्वांना सुख सौख्याचं निरामय आयुष्याचे दिवस त्या ठिकाणी यावेत. परस्परांच्या बद्दलची आपुलकी, गणरायाच्या श्रद्धा, मांगल्य हे अशाच पद्धतीने अधिक दृढ होत राहो अशाच प्रार्थना आज गणरायाच्या चरणी या ठिकाणी केली. आणि या मंगलमय वातावरणामध्ये गणेशाची आराधना करण्यासाठी आपण सारेजण सज्ज होऊया अशीच मनापासूनच्या सद्भावना.